श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि कसं होतं तर बघा, आपण सगळीकडे आपलं लक्ष जातं, पण टॉयलेट बाथरूमचे जे बल असतात त्याच्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं आणि ते खूप घाण होतात. माझं पण तसंच झालं. कालच मी बघितलं की खूपच बल असा घाण झालेला होता. मग तो म्हणलं स्वच्छ करूया आणि स्वच्छ करताना म्हणलं तुम्हालासुद्धा ती ट्रिक दाखवूया. तर मी काय केलेलं आहे तर बलाला कोलगेट लावून घेतलेला आहे. कोलगेट लावायचं, पाणी वगैरे लावायचं नाही, ओला करायचा नाही बल, वाळलाच ठेवायचा आणि त्याला कोलगेट लावायचा आणि टिश्यू पेपर किंवा आपला साधा जो वहीचं वहीचं पान असतं त्याने असं पुसून घ्यायचं आहे. त्याला पुसत असताना थोडासा जोर लावून पुसायचं. एक नंबर असं पांढरा शुभ्र एकदम बल निघतो आणि पाणी वगैरे लावायचं नाही पूर्ण पुसून झाल्यावर. पण दोन तीन वेळा आपण आपल्याला काय करायचं आहे तर कोरड्या पेपरनेच ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. कोलगेटसुद्धा मैत्रिणींनो एवढी भारी म्हणजे ट्रिक आहे ना, कितीही घाण झालेले बल असून देत किंवा आपला जो स्विच बोर्ड असून दे, खूप चांगला निघतो. हा माझा स्विच बोर्ड आहे तो खूपच खराब झालेला आहे, पण जेवढा निघेल तेवढा मी तो काढून घेते. त्याला पण मी कोलगेट असं पुसून घेणार आहे आणि पेपरने स्वच्छ पुसून घेणार आहे. पुसताना थोडासा जोर लावायचा, म्हणजे जोर लावून पुसला की पूर्ण असं पांढरं क्लीन निघतं. नाहीतर काय करायचं तर आपला जो दात घासायचा ब्रश असतो बघा, तो एक ब्रशच करायचा आणि त्या ब्रशने जर तुम्ही घासला कोलगेट लावून तरीसुद्धा खूप छान निघतं. मी आता पेपर वापरलेला आहे इथं, पण पेपरापेक्षा तुम्ही ब्रश वापरा, ब्रशने एकदम क्लीन निघतं. तुम्ही बघू शकता निम्मा भाग कसा निघलेला आहे आणि निम्मा भाग जिथं आपण घासलेला नाही तर तो कसा झालेला आहे. बटन खूप खराब झालेला आहे आणि बटन काय झालेलं आहे तर लूज झालेलं आहे, त्यामुळे मी जास्त त्याला घासलं नाही, कारण बटन सारखं असं घासाय गेलं की ते चालू व्हायला लागलेलं, त्यामुळे मी म्हटलं राहून दे. तात्पुरतं मी थोडा क्लीन केलेला आहे. नंतर काय करणार तर ब्रश एखादा घेणार आणि ब्रशने घासणार आहे. म्हणजे ब्रशने कसं होतं तर व्यवस्थित निघतं. तरीसुद्धा बऱ्यापैकी निघलेला आहे. लक्षात आपल्या ज्यावेळी येईल की ही ही वस्तू घाण झालेली आहे त्यावेळी लक्षात लगेच काय करायचं तर ती क्लीन करून घ्यायचं. तरी बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने निघला आहे.
त्यानंतर आलेली मी भांडी घासायला. भांड्याचा ढीग बघू शकता, रात्री मी भांडी घासलेली नव्हती. एक दिवस जर कंटाळा केला तर तसाच्या तसा ढीग पडतो आणि सकाळी खूप मग अवघड होतं. आणि आज मला जायचं आहे माझ्या बहिणीकडे, कारण माझ्या बहिणीची जी सासूबाई आहेत, मामे आहेत, त्या त्यांच्या आई वारलेल्या आहेत आता चार दिवस झालं आणि आम्ही कशालाच गेलेलो नाही. त्यामुळं म्हटलं आज हे बारा साडेबारापर्यंत कामावरून येणार आहेत आणि ते आले की मग काय करणार आहे तर जाऊन बोलवून येणार आहे मामीसनी त्या. आणि तसंच मग काय करणार तर कोल्हापूर अंबाबाईला वगैरे पण जाणार आहे. माझी भांडी घासण्याची काय पद्धत तुम्हाला माहितीच आहे मैत्रिणींनो, कारण सगळ्यात आधी मी मोठमोठी अशी ताटं घासून घेते आणि साईडनं आपल्याला ती लावायला जाळीत बरं पडतात, त्यामुळे मी आधी ताटं घासून घेते आणि मग नंतर बारकी बारकी जी असतात ती भांडी मध्ये लावून घेते, कारण मग बा लहान भांडे असतात ती पडत नाहीत आजूबाजूनं, त्यामुळे मी अशी ताटं लावून घेते. धुणं, भांडी, स्वयंपाक. श्री गेलेला आहे शाळेला आणि तो शाळेला गेल्यानंतर मगच आम्ही जाणार आहे, कारण त्याला जर सांगितलं की बाबा आम्ही जाणार आहे इकडं म्हणून तर मग तो काही शाळेला जात नाही, तो पण येणार म्हणतो. श्री आमचा अजून पाठ लागतो आमच्या येणार येणार म्हणून, मोठा एवढा आठवीला होऊन सुद्धा येणार म्हणतो. मग त्याची शाळा आता नाही चुकवून चालत, त्यामुळे त्याला कोणतीच गोष्ट आम्ही सांगितलेली नाही. तो शाळेला गेल्यानंतर जाणार आणि तो येऊसपर्यंत परत येणार. कसं होतं तर बघा, शाळा चुकवून नेलं की मग त्या दिवशी काय शिकवलेलं असतं वर्गामध्ये ते अजिबात मुलांच्या काय लक्षात येत नाही, त्यामुळे त्याला काहीच सांगणार नाही. देवपूजा वगैरे झालेली आहे, सडा रांगोळी झालेली आहे, फक्त आता भांडी आणि भांडी घासत असताना मैत्रिणींनो चारचारच भांडी घासायची, जास्त भांडी एकदम घासून ठेवायची नाहीत. जास्त जर भांडी तुम्ही घासून ठेवला तर साबण सगळा वाळून बसतो भांड्यासनी आणि भांड्यांच्यावर असा पांढरं थर तयार होतो. आणि स्टीलची ताटं वगैरे असतील बघा, त्यामध्ये तसंच ते पांढरं पांढरं दिसलं जातं, ते अजिबात चांगलं वाटत नाही. आणि हे साहेब चाललेले आहेत शाळेला.
हाय, चला शाळेला जाऊया.
लवकर चाललायस?
लवकर चालले. चला
शिस्तात जा. देवाला पाय पडलास काय?
पडलो पडलो.
अगं दाखव की, अशी का केला? हाय कर की, सरळ की उजेडात. रश्या इकडे बघ, हाय कर.
हॅलो.
बाहेर चल, इथं कुठं?
आज मी दुसऱ्या दिवशी लखाव मारला तिथं दवाखान्यात. डॉक्टर म्हणतो बघ ठीक आहे, क्या आहे आता.
कशाची केल्यास?
होय दादा होय.
डाळ आणि तांदूळ.
कसले डाळ?
हरभरा.
नुसता हरभरा आणि तांदूळ.
हम्म.
आम्ही आमचं हे दुखते बा आता इथं.
डाळ भाजल्यास?
हो. डाळ भाजली.
रेसिपी सांग की मग.
बस.
तुमचं नाव काय?
आमची
तुम आपलं शिक्षण काय? आता काय करताय?
आता काय नाही.
हां, चहा करताय?
हो, आता चहा.
नवीन माणसांना कॅमेऱ्यासमोर यायला थोडंसं हे वाटतं. आणि ती माझी बहीण आहे आणि ती अमृता आहे. अमृता पण एकदम अशी मन मिळाऊ हसतमुख मुलगी आहे आणि चालतं आमचं असं अधूनमधून चेष्टा मस्करी. आणि हे बहिणीचे मिस्टर आहे. त्यानंतर आम्ही लगेच बाहेर पडलो, थांबलो नाही, कारण श्रीला माहीत नव्हतं आम्ही आलेलं, त्यामुळे म्हटलं थांबून का उपयोग नाही. आणि हा रंकाळा आहे बघा, आम्ही काय आत गेलो नाही, पण बाहेरूनच मी तुम्हाला दाखवत आहे. रंकाळ्याची बाग आहे ती, कारण श्रीला जर सोडून आम्ही रंकाळ्याला वगैरे गेलेलं कळालं तर मग काही खरं नाही, खूपच दंगा होतो त्याचा. मला सोडून का गेलासा, आम्हाला सोडून का गेलासा असा करतो. त्यामुळे आम्ही काय आत गेलो नाही. आणि मुलं असली तरच आपल्याला पण जाऊ वाटतं. आणि त्यानंतर आलेलो अंबाबाईला. हा ताराबाई रोड आहे बघा. आणि वाण देण्यासाठी खूप छान असे दिवे वगैरे मातीचे आलेले आहेत मैत्रिणींनो. पन्नासला दोन दिवे आहेत बघा, खूप छान आहेत आणि डिझाईन पण वेगवेगळ्या प्रकारचे आहे. आणि ते कपडे खूप स्वस्त मिळतात. ताराबाई रोडच आहे हा. दीडशे रुपयाला टॉप आहेत बघा, गाऊन सुद्धा दीडशे रुपयाला आहेत. इथे आलात की तुम्ही तुमच्या लक्षात येईल. महाद्वार रोड, ताराबाई रोड इकडे सगळी सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला मिळतात.
ऑफरमध्ये टॉप आहे इकडे, ऑफरमध्ये, हो इकडे ऑफरमध्ये टॉप आहे इकडे, हो इकडे ऑफर आहे, ऑफरमध्ये.
सगळे व्यापारी असे रस्त्यालाच उभारलेले असतात, शंभर रुपये दीडशे रुपये असं म्हणत असतात. आणि व्हरायटी पण चांगली असते आणि फॅशनेबल वस्तू खूप चांगल्या मिळतात इथे. गोरगरिबांची खरेदी म्हणला तरीही काही हरकत नाही. खूपच छान. अंबाबाई मंदिरात बांधकाम चालू असल्यामुळे अंबाबाई मंदिरात अजिबात चांगलं वाटणं झालेलं आहे आता, कारण सगळं ते काढल्यामुळे मोकळं मोकळं वाटत आहे. आणि गजरे बघू शकता तुम्ही, गजरे खूपच छान इथं मिळतात. इथं आला की गजऱ्यांचा सुगंध असा दरवळायला चालू होतो. आणि इथून जे शॉप चालू होतात इथं सर्व प्रकारचे तुम्हाला पूजेचे साहित्य मिळतं. देवीची साडी असेल, परत जे कुंकुमार्चन करतो ते कुंकू असेल, पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, पांढऱ्या कवड्या, चॉकलेटी कवड्या, सगळं साहित्य मिळतं. चला तर सर्वांनी अंबाबाईचं दर्शन घ्यायचं आहे. अंबाबाईच्या अंबाबाईचं जे शिखर आहे त्याचं दर्शन सर्वांनी घ्यायचं आहे.
अंबाबाई मंदिरात मैत्रिणींनो आत व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. मोबाईल काढून घेतला जातो, म्हणजे मोबाईल जप्त केला जातो. त्यामुळे आतलं दर्शन मी तुम्हाला देऊ शकत नाही, पण बाहेरच अंबाबाईच्या मी शिखराचं कळसाचं तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. समोरचा हा भाग सगळा काढल्यामुळे अंबाबाई मंदिराचं गेटअपच निघून गेलेलं आहे. आता ज्यावेळी त्याचं बांधकाम पूर्ण होईल त्याचवेळी अंबाबाई मंदिराचं म्हणजे गेटअप आहे तसं होणार. काहीतरी त्यांनी नूतनीकरण चालू केलेलं आहे, पण ते काढल्यामुळे अजिबात तिकडं मंदिराकडे बघू वाटत नाही. आणि अंबाबाई मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे मैत्रिणींनो काय माहीत. हे बघा, इथलं सगळं काढलंय आणि परत त्यांनी आता बांधकाम चालू केलेलं आहे. मंदिरात गेलं की परत येऊ वाटत नाही, खूप छान वाटतं तिथं. आणि लांब लांब लांबहून लोक येत असतात. वेगवेगळ्या प्रांतातली पोशाख पण त्यांचे वेगवेगळे असतात. आणि इथं दत्त मंदिर आहे, त्यामुळे वेगवेगळी माणसं वगैरे बघायला आणि खूप छान छान साड्या वगैरे नेसून बायका पण येत असतात, त्यामुळे खूप चांगलं वाटतं. आणि इथून मुखदर्शन आहे बघा अंबाबाईचं. इथून पुढे आत कोणतंही शूटिंग आपण करू शकत नाही, कारण त्यांनी तसं बोर्डच लिहिलेले आहे. त्यानंतर आता दर्शन घेऊन मी बाहेर आलेले आहे. मी मुखदर्शनच घेतलेलं आहे, कारण आत गाभाऱ्यातून दर्शन घ्यायला कमीत कमी दोन ते अडीच तास वेळ लागतो आणि तेवढा काही वेळ आपल्याकडे नव्हता, त्यामुळे मी मुखदर्शन घेतलं आणि बाहेर पडलो. इथून तुम्ही फोटो काढला किंवा व्हिडिओ केला तर तिन्ही शिखरं दिसतात बघा.
तुम्ही झालं बाहेरचं दर्शन घेतलं सा नाही ते बोरनान लाव डेकोरेशन
बर, चॉकलेट वगैरे टाकायला लागतात का?
चॉकलेट गोळ्या टाक.
तोपर्यंत तिथे यांची भाची गाठ पडली, ती कोल्हापुरातच असते. चला म्हणत होती घरी, पण नाही गेलो. आणि देवीचा जो कळस आपण मांडतो बघा साडी नेसवून, तसा तयारच सट आता आलेले आहे, ते तुम्हाला मी दाखवत आहे. पण किंमत खूप आहे, दोन अडीच हजार त्याची किंमत आहे. आणि हे सगळे जे शॉप आहेत मैत्रिणींनो, इथं तुम्हाला देवांची सगळी साहित्य मिळतात बघा.
रेवडी हो.
आणि त्यानंतर बाहेर आल्यावर रेवडीचं एक असं गाडा उभारलेला, त्याच्यातून मग काय केलं तर रेवड्या घेतल्या आणि घरी आलो. अंबाबाई मंदिरात तुम्हाला कोणती वस्तू मिळणार नाही असं नाही, सगळ्या वस्तू मिळतात. आणि फुलं बघू शकता तुम्ही, पन्नास रुपयाला अर्धा किलो, पण सगळी मिक्स फुलं त्यांनी दिलेली आहेत. आणि फुलं तर खूपच मस्त मिळतात. पूजेचे सर्व साहित्य अंबाबाई मंदिरात खूप चांगलं मिळतं. आणि महाद्वार रोडला तर फिरण्याचा आपला स्टॅमिनाच पाहिजे, किती फिराल तेवढं कमीच आहे. आणि जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्हाला हर एक नमुन्याच्या वस्तूसुद्धा मिळतात. धन्यवाद मैत्रिणींनो. श्री स्वामी.